नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for Aari work and embroidery आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजपर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांनी आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करत जा. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर, नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ ताबडतोब बघायला मिळेल. तेव्हा वाट न बघता, कसलाही विचार न करता चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे ही माझी तुम्हाला नम्र विनंती. तर मैत्रिणींनो, आज मी पुन्हा तुमच्यासाठी नवीन असं काहीतरी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे आरी वर्कमधील अतिशय महत्त्वाचा पार्ट, तो म्हणजे फ्रेंच नॉट. फ्रेंच नॉटलाच pearl stitch असेही म्हणतात. तर फ्रेंच नॉट कशी बनवायची हे हा असा प्रश्न बऱ्याच मैत्रिणींना असतो. तेव्हा आपण आजच्या पार्टमध्ये फ्रेंच नॉट शिकणार आहोत, ते पण अतिशय सोप्या पद्धतीने, अतिशय डिटेलमध्ये मी तुम्हाला ते शिकवणार आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी त्याचा अतिशय छानसा असा उपयोग करून घ्यावा, कारण की फ्रेंच नॉट ही आरी वर्कमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वापरली जाते आणि त्यामुळे अतिशय सुंदर लुक असा ब्लाऊजला मिळतो. तेव्हा कसलाही वेळ वाया न घालवता आपण आजच्या फ्रेंच नॉटसाठी सुरुवात करूयात. आपण फ्रेंच नॉट बनवण्यासाठी रेशीम धाग्याचा उपयोग करणार आहोत. तेव्हा तुम्ही ते बघू शकतात की आपल्याकडे अशा वेगवेगळ्या कलरचे रेशीम धागे इथे उपलब्ध आहेत, परंतु आपण आपली फ्रेंच नॉट बनवण्यासाठी या रेड कलरचा उपयोग करणार आहोत, कारण की आपला कपडा हा जांभळ्या रंगाचा आहे आणि त्यावर हा कलर उठून दिसेल, म्हणून आपण हा रेड कलर यावर फ्रेंच नॉट बनवण्यासाठी घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे चार पदरी दोरा दोरा मी ओवून घेतलेला आहे. त्यानंतरून हा दोरा दोन्ही एकत्र केल्यास हा आठ पदरी दोरा होतो. अशा प्रकारे आठ पदरी दोरा घेऊन आपण फ्रेंच नॉट बनवणार आहोत. मैत्रिणींनो, आता व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, कारण की फ्रेंच नॉट बनवण्यासाठी अतिशय उपयोगी आणि महत्त्वाची अशी डीपमध्ये माहिती मी तुम्हाला इथे देणार आहे. तेव्हा व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक बघा. तेव्हा तुम्ही ते बघू शकता की मी हा सिल्क थ्रेड वरती घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला डाव्या हाताने हा धागा आपल्याला असा धरून ठेवायचा आहे आणि डाव्या हाताने आपल्याला दोन बोटांमध्ये असा हा धागा इथे थोडासा जवळच पकडून ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मी कशा प्रकारे धागा पकडून ठेवलेला आहे. दोन बोटांमध्ये अंगठा आणि त्याच्या शेजारच्या बोटामध्ये दोन बोटांमध्ये मी हा धागा पकडून ठेवलेला आहे. त्यानंतर उजव्या हातामध्ये आपल्याला ही सुई घ्यायची आहे.
उजव्या हातामध्ये सुई धरल्यानंतर डाव्या हातामध्ये हा धागा आपल्याला असा पकडून ठेवायचा आहे. सुई सुईच्या टोकाने आपल्याला मग सुईच्या पुढच्या बाजूने आपल्याला असा त्याभोवती पीळ घालायचा आहे. सुरुवातीला एक पीळ घेऊन तुम्ही फ्रेंच नॉट बनवू शकतात. याला असा पीळ घालून तिथे त्याच्या आपण जिथून धागावरती काढला त्याच्याच बाजूने तिथून आपल्याला सुई पुन्हा खाली घ्यायची आहे आणि खालून डाव्या हात मात्र आपल्याला सोडायचा नाही. डाव्या हातातला धागा जोपर्यंत बाकीचा धागा खाली जात नाही तोपर्यंत आपल्याला धागा तसाच धरून ठेवायचा आहे. खालून आपल्याला धागा ओढत जायचा आहे. अशा प्रकारे सुंदर अशी नॉट तिथे तयार होते, जी गुलाबाच्या फुलासारखी दिसते आणि त्यालाच pearl stitch असेही म्हणतात. ही फ्रेंच नॉट बनवताना आपण आठ पदरी धागा आणि एकच पीळ देऊन ही नॉट बनवलेली आहे. आता आता आपण दोन वेळेस पीळ घेऊन कशी फ्रेंच नॉट बनवायची ते बघूयात. तुम्ही आता इथे पुन्हा एकदा बघू शकता, डाव्या हाताने मी हा धागा असा पकडून ठेवलेला आहे. त्यानंतर उजव्या हाताने हे सुई घेऊन दोन वेळेस सुईला पीळ देणार आहे आणि आपण जिथून धागा वरती काढला त्याच्याच थोडंसं बाजूने किंचित पुन्हा मी सुई खाली घालत आहे. धागा व्यवस्थित आपल्याला खाली ओढून घ्यायचा आहे. इथे सुंदर असं फ्लॉवर तयार झाला आहे. ही फ्रेंच नॉट आता दोन पीळपासून बनलेली आहे. त्यानंतर आपण तीन पीळ घेऊन फ्रेंच नॉट बनवणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की मी डाव्या हातामध्ये असा धागा पकडलेला आहे आणि उजव्या हाताने उजव्या हातात अशी सुई पकडलेली आहे. तर सुईला आपण या धागा धाग्याचे तीन पीळ घेऊन करून घेणार आहोत. हे बघा, आता तीन पीळ मी इथे करून घेतलेले आहेत. या जिथून धागावरती काढला त्याच्याच शेजारून मी पुन्हा धागा खाली घालत आहे. अशा प्रकारे इथे तीन पीळ घेऊन सुद्धा एक सुंदर अशी फ्रेंच नॉट तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे जवळून बघू शकता की तीन पीळ घेऊन बनवलेली फ्रेंच नॉट किती सुंदर दिसत आहे, किती सुंदर असा तिचा आकार आलेला आहे. सुरुवातीला आपण एक पीळ घेऊन फ्रेंच नॉट बनवली, त्यानंतर दोन पीळ घेऊन आणि त्यानंतरून तीन पीळ घेऊन फ्रेंच नॉट आपण इथे बनवलेली आहे. तर फ्रेंच नॉटमुळे असा इतका सुंदर लुक येतो जो आरी वर्कमध्ये खूप सुंदर असा दिसतो. त्यानंतर आपण लॉंग फ्रेंच नॉट कशी बनवायची ते बघूयात. तर हा मध्यभाग आहे आणि इथून आपल्याला इथपर्यंत लॉंग फ्रेंच नॉट घ्यायची आहे. तर मी इथून इथपर्यंत अशी टिक मार्क करून घेणार आहे, इथे एक डॉट करून घेणार आहे, जेणेकरून मला त्याचा अंदाज येईल.
तेव्हा मगाशी सांगितल्याप्रमाणेच पुन्हा एकदा शॉर्ट फ्रेंच फ्रेंच not नॉटसाठी आपण जसं धागा हातात घेतो, डाव्या हातात हा धागा पकडायचा आणि उजव्या हाताने सुईला असा धाग्याचा पीळ द्यायचा आहे आपल्याला. तर इथे सुद्धा मी तीन पदरी तीन पीळ घेत आहे आणि जिथे मी टिक मार्क केलेला आहे बरोबर तिथून सुई अशी खालून काढून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे आपली लॉंग फ्रेंच नॉट म्हणजेच लॉंग pearl stitch इथे तयार झालेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आलेली आहे सुईवरती. एक, दोन आणि तीन. अशा प्रकारे इथे लॉंग फ्रेंच नॉट आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपल्याला पुढे जायचे आहे. अशा प्रकारे आपली लॉंग फ्रेंच नॉटसुद्धा इथे पूर्ण झालेली आहे. आता मध्ये याला फूल म्हणून एक स्मॉल अशी छो छोटीशी सुंदर अशी फ्रेंच नॉट इथे टाकून घेऊयात. तेव्हा तुम्ही इथे बघू शकता की आपली लॉंग फ्रेंच नॉट आणि स्मॉल फ्रेंच नॉट म्हणजेच pearl stitch, long and short pearl stitch आपली इथे तयार झालेली आहे. या स्टिचचा उपयोग आपण आरीवर्कमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करू शकतो.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये कमेंट केली, व्हिडिओ कसा वाटला ते जर मला सांगितले तरच मला कळणार, नाही तर मला काहीही कळणार नाही. तेव्हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तर सांगाच, तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तसेच नवीन ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे ही माझी तुम्हाला विनंती. तर भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आपली प्रॅक्टिस अशीच सुरू ठेवा. धन्यवाद.